वि. स. खांडेकर लिखित अमृतवेल या कादंबरीचे क्रमशः वाचन प्रेक्षक श्रोत्यांसाठी आमचे नव्याने सुरू होऊ घातलेले शब्दांच्याही palikade या यूट्यूब चॅनलवर आपल्या सेवेत आणत आहोत. त्याला आपण भरभरून प्रतिसाद द्यालच. काही सूचना, मार्गदर्शनसुद्धा आपल्याकडून हवे असणार आहे. भाग पहिला. आजोबा. मिलिंदच्या या हाकेला उत्तर मिळाले नाही. असे सहसा होत नसे. त्याला वाटले, आरामखुर्चीत पडल्या पडल्या आजोबांना झोप लागली असावी. हळूच चावड्यावर चालत तो त्यांच्याजवळ गेला. तरीही आजोबा हलले नाहीत, बोलले नाहीत. त्यांच्या मांडीवर एक पुस्तक पडले होते. ते उघडे होते. मात्र ते पाहत होते समोर एका मोठ्या फोटोकडे. मिलिंदला त्या फोटोतील आपली आई काही केल्या आठवत नसे. आजोबांचे डोळे उघडे होते. त्यांचे विचित्र पाहणे बघून मिलिंदला कसेसेच झाले. दर सोमवारी आजीबरोबर तो बाबुलनाथाच्या देवळात जाई. तिथे बसलेल्या एका आंधळ्याच्या थाळीत आजी एक पैसा टाकी. प्रत्येक वेळी तो त्या आंधळ्याच्या डोळ्याकडे पाहत राही, कुतूहलाने, पण मनातल्या मनात भयभीत होऊन. मग त्या अनामिक भीतीने त्याचे मन काजळून जाई. आजोबांकडे पाहता पाहता त्या आंधळ्याच्या डोळ्यांची आठवण झाली त्याला. दादांनी पुस्तकाबरोबर डोळेही मिटले. थकलेल्या म्हाताऱ्या हमालाने हुश्य करावे असे त्यांनी श्रीहरी श्रीहरी असे उद्गार काढले. लागले नेत्र रे पैलतीरी ही ओळ ते गुणगुणले. मग उदास हास्य करीत ते पुटपुटले, पैलतीरी? काव्य, नुसतं काव्य. कुणाशी तरी बोलत असल्याप्रमाणे त्यांनी नकारार्थी मान हलवली. जणू त्यांना म्हणायचे होते, जीवन समुद्र विशाल आहे, चित्र विचित्र आहे, जितका सुंदर तितकाच भयंकर आहे, पण त्याला ना ऐलतीर ना पैलतीर. या समुद्रात माणसाचं भक्ष्य असणारी मासळी भरपूर आहे, मात्र माणूस ज्याचं भक्ष्य बनू शकतो असे शार्क मासेही काही त्यात थोडे थोडके नाहीत.